दापूर येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयामध्ये माजी राष्ट्रपती थोर शिक्षण तज्ज्ञ भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जयंती दिन अर्थात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शिक्षकांची इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व शिक्षकांची भूमिका पार पाडत विद्यार्थ्यांना एक दिवसासाठी शिकवण्याचं काम केलंय. या विद्यार्थी शिक्षकांना दिवसभरात अध्यापनाचा अनुभव आलाय. शिकवताना अभ्यास करून किती मेहनत घ्यावी लागते याचा अनुभव घेत त्यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होता. मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस, पर्यवेक्षिका श्रीमती मुर्तडक मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवकवृंद तसेच शिक्षकांची भूमिका घेणारे विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. यावेळी शिक्षकांचा सत्कार झाला. विद्यार्थी आणि शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस यांना Lions Club of Sinnar City आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल सोनवणे, उपाध्यक्ष भगवान आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, शिक्षण तज्ज्ञ सागर आव्हाड, अमोल आव्हाड, भाऊसाहेब कांदे तसंच इतर सदस्यांच्या हस्ते उपस्थित सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. दापूर येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयामध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला.
प्रिय विद्यार्थ्यांनो, आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पाच सप्टेंबर हा तत्वज्ञानी, आदरणीय शिक्षक आणि भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिनी आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. गुरु हा केवळ ज्ञानदाता नसतो, तर तो संस्कार व जीवनमूल्यांचा शिल्पकार असतो. अशा सर्व शिक्षकांना प्रणाम करण्याचा आजचा दिवस आहे.
लावूया का तुम्हाला? सॉरी, माझं काहीच म्हणणं नाही याच्यावरती. जाऊ द्या. बस, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे शेवटला, शिक्षक होणं काही सोपं नाही. सगळ्यांनी एकदा प्रयत्न केलेला आहे, जेवढे बसलेले आहेत, त्या सगळ्यांनी खूप चांगला प्रयत्न केला, पण कोणाला जमणार नाही, कारण की एवढं तज्ञ शिक्षक आहे ते काय ते दहावी पास होतील का फेल कोणाला माहिती. इकडे तर सांगता येते एक वेळेस पास होतील, इकडे इकडे म्हणून सांगता येत नाही. बस, एवढंच बोलायचं होतं. धन्यवाद.
मी आजची भूमिका घेतलेली शिपाई मामींची. शिपाई मामाचं मुलं दरवर्षी होतं, तर त्या वर्षी मला वाटलं, मागच्या वर्षी मामी सहज एका मुलीला विचारलं, "सर, शिपाई मामा पण मुलं झाली, एखादी मुलगी नाही का झाली?" तेव्हा मला वाईट वाटलं. तेव्हा मग मी मला ठरवलं, घेईन तर घेईन, एक तर पर्यवेक्षक, मुख्याध्यापक, नाही तर मग काहीच नाही होणार. मग नंतर मी आठवलं की टक्केवारीनुसार लावलं. टक्के तर काय एक नंबर तर काय कधी माझा आलाच नाही. आणि भविष्यात येईल मी जर ठरवलं तर.
आणि मग नंतर मग ठरवलं की नाही, आज मला असं रोल घ्यायचा होता की आजपर्यंत ते कोणीच झालं नाही, ते व्हायचं होतं मला. आपल्या शाळेत प्रथम मी, मला असं वाटतं की प्रथम मी शिपाई मामी झाली आहे असं. तर मला आज खूप भारी वाटलं. पण हा शिपाई मामीला पण खूप काम असतं आज हे कळालं. प्रत्येक वर्गावर जायचं, वर्ग शांत करायचे, सूचना द्यायच्या, ह्या शिक्षकांच्या सह्या घ्यायच्या करायचं किंवा स्टेजवरची तयारी बियारी. तर आज मला खूप भारी वाटलं व प्रत्येक वर्गात जायला मिळालं, थोडंसं बोलायला मिळालं. धन्यवाद.
पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. पाच सप्टेंबर हा दिवस संबंध देशभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणावीसशे बासष्ट साली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे भारताचे राष्ट्रपती झाले. मग त्यांच्या विद्यार्थ्यांना, ज्येष्ठांना, नातेवाईकांना असं वाटलं यांचा वाढदिवस खूप जल्लोषात साजरा करावा, म्हणून ते सर्वपल्ली राधाकृष्ण यांना भेटायला गेले आणि विनंती केली की पाच सप्टेंबर हा आपला जन्मदिवस, तो आम्हाला आज तुमचा वाढदिवस खूप जल्लोषात साजरा करायचा आहे. आपण शिक्षक आहात, कृषी कृषी ऋषितुल्य आहात, तेव्हा आम्हाला परवानगी द्यावी. तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण गंभीर होत म्हणाले, माझ्या एकट्याचा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा माझ्या जन्मदिनाला सगळ्या शिक्षकांचा सन्मान करावा. आचार्य कुलाचा जर सन्मान झाला तर तो मला जास्त आवडेल. आणि म्हणून त्यांनी एकट्याचा सत्कार करून न घेता सर्व शिक्षकांचा सन्मान केला आणि म्हणून पाच सप्टेंबर या दिवशी सर्व शिक्षकांचा देशभर सन्मान केला जातो. शिक्षकांच्या पुढे समाज नतमस्तक होतो आणि मी त्यांचे ऋण व्यक्त करतो, असे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण. त्यांचं नाव डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण. त्यांनी डॉक्टर ही पदवी ही नाही मिळवली. अनेक विद्यापीठांनी त्यांना डॉक्टरेट ही पदवी सन्मानाने बहाल केली. मग त्यांच्या नावापुढे डॉक्टर हे विशेषण येते. सर्वपल्ली हे त्यांच्या पूर्वजांचे गाव म्हणून नावापुढे सर्वपल्ली येते आणि राधाकृष्ण हे त्यांचे नावच होते. त्यांचा जन्म तिरु तिरुतनी या गावामध्ये झाला. अय्यर हे त्यांचे आडनाव होते. हे गाव आंध्र प्रदेश या राज्यात येते. त्यांची मातृभाषा तेलुगू होती. तेलुगू या भाषेमध्ये त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले.
आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास होता, कारण की आज मी शिक्षकांच्या वेशभूषेत आहे. हा दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. आज मी खूप खूप म्हणजे आज जेव्हापासून शाळेत आले तेव्हापासून मला असं वाटतं, म्हणजे असं वाटतं पहिल्या की शिक्षक म्हणजे फक्त यायचं, हाणायचं, मारायचं इतकंच होतं. पण आज समजतं की एक तास उभं राहायचं, शिकवायचं, शिकवायचं, कोण शांत बसतंय, कोण कसं, प्रत्येकाचं कसं हे करायचं, म्हणजे कसं वर्ग हँडल करायचं हे आज समजतं. मला एक शिक्षक आणि गुरूंचे छोटीशी गोष्ट सांगायची मला. एकदा एक शेतकरी होता आणि गौतम बुद्ध होते. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी गौतम बुद्धाला आपल्या घरी बोलवले प्रवचनासाठी आणि त्याच दिवशी नेमकं त्या शेतकऱ्याची आपली बैलजोडी आहे ना ती हरवली होती, म्हणजे सापडत नव्हती माळरानामध्ये.
आणि मग शेतकरी विचार केला, आज तर गौतम बुद्ध येणार आहे आणि माझी पैजोडी पण आज हरवली, मी काय करू? त्याने थोडा विचार केला विचार केला मग तो म्हटला, नाही, आणि माझं कर्तव्य. मग तो त्याची पैजोडी सापडण्यासाठी गेला. व दुसऱ्या दिवशी तो गौतम बुद्धांच्या पुढे विनम्र होऊन म्हणाला, विनम्र झाला. गौतम बुद्ध म्हटले, तूच मला तूच तूच माझा खरा तूच माझा खरा भक्त आहे. की म्हणजे त्यांनी पहिल्यांदा कर्तव्य पार केलं. असं एक छोटीशी गोष्ट होती. म्हणजे प्रत्येक शिक्षक कसे असेल पण त्याचं काम जास्त महत्त्वाचं आहे.
आज पाच चार सप्टेंबर आहे. तसं आपण पाच सप्टेंबरच्या दिवशी जे महान एक भारतीय शिक्षण तज्ञ होते आणि त्याचप्रमाणे राजकारणी होते आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि तसेच भारताचे दुसरे रा-, राष्ट्रपती होते, पहिले राष्ट्रपती होते, उपराष्ट्रपती होते, नंतर भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. असे महान डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जन्मदिवस हे पाच सप्टेंबर या दिवशी सर्व भारतामध्ये साजरा केला जातो. यांचं हे भारताचे भारताचे विकासामध्ये महत्वपूर्ण योगदान दिलेले आहे. तरी पण त्यांनी भारताचे राष्ट्रपती असेल, उपराष्ट्रपती हे उच्च पदावर असूनही आपण सर्व भारतामध्ये शिक्षण दिवस का मानतो? कारण का ते एक शिक्षण तज्ञ होते, एक विचारवंत होते आणि त्यांचा जन्म हे केरळमधील तमिळनाडू या ठिकाणी या राज्यात आलेले. तरी त्यांचं बोली भाषा जी होती तेलुगू भाषा होती. ही तेलुगू भाषा माझ्या गावापासून एक दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यांची मातृभाषा जी आहे तेलुगू भाषा होती. तुम्हाला तेलुगू भाषेमध्ये तुम्हाला त्यांचं काही केलेले कार्याविषयी तुम्हाला सांगतो मुलांना. हे पहा मुलांना, इकडे लक्ष द्या. तेलुगू भाषा जी आहे आपल्या आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राष्ट्रामध्ये त्यांचं भाषा हे ते कधी हिंदी बोलत नाही आणि इंग्लिश इंग्लिश पण बोलत नाही, हिंदी बोलत नाही.
पण ते तेलुगू बोलतात. कुठेही जा, ते तेलुगू त्यांचं भाषा जी आहे त्यांना खूप अभिमान आहे. पण आपण इतर कुठे गेल्यानंतर हिंदी बोलतो, पण ते मराठी बोलत नाही, हिंदी बोलतो. पण तेलंगणाच्या जे लोक आहेत आंध्र प्रदेशचे, ते तेलुगू बोलतात अगोदर, नंतर मराठी बोल, ते हिंदी वगैरे बोलतात. पण तुम्हाला थोडक्यात तेलुगू मध्ये मी तुम्हाला भाषण करून दाखवतो पहा. मला रा-, राधाकृष्ण विखे, रा-, सॉरी राधाकृष्णन हे मला भारतीय पहिला उपराष्ट्रपती होऊन द्या आणि पहिला राष्ट्रपती होऊन द्या. आहे ना, हसायचं नाही, आज लक्ष द्या, तुम्ही लक्ष द्या मी काय बोलतो. आहे ना, महान शिक्षण तज्ञ होऊन द्या. आहे ना, महान शिक्षण तज्ञ सोबत राजकारणी होऊन द्या. ते मला भारत देशातू ముంగట కొండపోతలకి महान कार्य చేస్తుండే అట్లా మన రాధాకృష్ణ.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मनियार, दापूर.